नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा कोरेगावात निषेध. आरोपींवर कारवाईच्या मागणीसाठी पोलिसांना निवेदन सादर. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमादरम्यान शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केलेला भ्याड हल्ल्याचा आणि शाईफेकीचा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. हा हल्ला म्हणजे पुरोगामी आणि परिवर्तनवादी विचारधारेवर केलेला हल्ला असून या प्रकरणी दोषी असणाऱ्या तात्काळ कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या कोरेगाव तालुका शाखेच्या वतीने करण्यात आली आहे. सोमवारी सकाळी 11 वाजता तालुका अध्यक्ष विक्रम फडतरे, संपर्क प्रमुख वैभव जगदाळे, ज्योतिराम वाघ, लघु सावंत, उदय चव्हाण, प्रशांत गुरव, सचिन माने, नितीन बर्गे, पृथ्वीराज बर्गे, प्रवीण यादव, विशाल बर्गे, राहुल बर्गे, सोमनाथ फडतरे, प्रवीण जावळे, निलेश फडतरे, हरीश रसाळ, अतुल दुबळे, प्रीतम जाधव, महेंद्र लवळे, अधिक बर्गे, सुनील माने, प्रसाद पाटोळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना निवेदन सादर करून कारवाईची मागणी केली.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराष्ट्राचे म्हणजे महाराष्ट्राचे आपल्या स्वराज्य संकल्पक शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व बहुजन महापुरुषांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आणि काल जे लोकशाहीला धरून घटना झालेली नाही, आज ज्या सामाजिक चळवळीतल्या संघटना आहेत त्या संघटनेचा गळा दाबण्याचं काम काल ज्या नतद्रष्ट माणसाने केलं, आज संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जी साईफेक केली ती संविधानाला धरून नाही, जे काय कायदेशीर असेल त्यांनी कायदेशीर काय याच्या मागं मोठं षडयंत्र आहे आणि प्रवीणदादा गायकवाडांनी मारायचा प्रयत्न होता त्यांचा, असं प्रवीणदादांच्या बोलण्यातनं आलं. आणि ही इतकं म्हणजे लोकशाही मार्गाने चाललेला देश, जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रत्येकाला गरिबातल्या गरिबाला पण बोलण्याचा हक्क दिलेला आहे, तो हक्क हिरावून घ्यायचा प्रयत्न चाललाय काय असं आत्ता म्हणजे सर्वसाधारण वाटायला लागलेलं आहे. सर्व समाजातली ज्या चळवळीतले संघटना आहेत, जे कार्यकर्ते आहेत, सामान्य माणसं आहेत, तर त्यासनी असं वाटायला लागलं की आज जर एवढं मोठं जर संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांच्यावर जर ही वेळ येत असेल तर सामान्य माणूस इथनं पुढच्या काळात कसा जगेल? आणि प्रशासनानं नुसतं म्हणून चालणार नाही महाराष्ट्र राज्य हे शासनानं की लोकशाही मार्गाने चाललाय असं तसं. लोकशाही मार्गाने चालला असता तर ही एवढी वेळ यायला ना पाहिजे होती. प्रशासनाला कळायला पाहिजे होतं, शासनाला प्रशासनाला, की बाबा कुठं काय होतंय, गुप्तहेर संघटना आहे ते त्यांच्या NCB आहे किंवा परत गोपनीय विभाग आहे, त्यांच्याकडून अहवाल गेला असेल का नसेल काय? हां, तर इथपर्यंत वेळ येणं म्हणजे सामान्य माणसाचं जगणं इथनं पुढं मुश्किल होईल. तर ह्याच्यासाठी शासनानं प्रशासनानं योग्य ती दखल घ्यावावी आणि इथून पुढं लोकशाहीचा गळा घोटल असं इथून पुढं कृत्य कुठलंही होता कामा नाही. आणि प्रवीणदादासनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सर्व सामाजिक संघटना ह्या इथून पुढं नेटानं ही करतील, ह्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतील. आणि जरी त्यातनं शासनानं जर काय शासनानं प्रशासनानं जर ह्याच्यात चालढकल केली तर ह्याचं योग्य तो निर्णय सगळं सामाजिक संघटना बसून घेतील आणि तिथनं पुढं आम्ही कारवाई करू. पण इथून पुढं असं काय आम्ही होऊन देणार नाही. आणि झालंच तर त्याला आणि जर झालं आणि ह्याच्यातनं जर न्याय नाही मिळाला आणि जर काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.